नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे cupcake बनवणार आहोत. बनवायला हे cupcake खूप सोपे आहेत. चला तर ते कसे बनवायचे ते पाहूया. तर cupcake बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. आता कढईमध्ये हे असं स्टँड ठेवूया. पण स्टँड जर का तुमच्याकडे नसेल तर एखादी खोलगट प्लेट जरी यामध्ये उपडी करून ठेवलीत ना तरीही चालेल. तर तुम्ही पाहू शकता कढईमध्ये मी फक्त स्टँड ठेवलेला आहे, मीठ किंवा पाणी टाकलेलं नाहीये, फक्त हे असं स्टँड ठेवलेलं आहे. आता या स्टँडवर एक सपाट आकाराची प्लेट ठेवूया. अगदी व्यवस्थित ही प्लेट या स्टँडवर ठेवायची आणि आता कढईवर झाकण ठेवून ही कढई मध्यम आचेवर गरम करून घेऊया. कढई गरम होत आहे तोपर्यंत आपण कप केकचं बॅटर तयार करून घेऊया. पण बॅटर तयार करण्यापूर्वी ज्यामध्ये आपण cupcake बनवणार आहोत ते मोल्ड मी तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडे असे सिलिकॉनचे cupcake मोल्ड आहेत आणि यामध्येच आपण cupcake बनवणार आहोत. पण असे cupcake मोल्ड जर का तुमच्याकडे नसतील तर घरातील एखादी वाटी घेतली तरीही चालेल, यामध्ये सुद्धा केक अगदी व्यवस्थित बनवून तयार होतात. पण केकचं बॅटर भरण्यापूर्वी या वाट्यांना आतून तेल लावून घ्या, म्हणजे बॅटर वाटीला चिटकून राहणार नाही आणि केक अगदी आपल्याला सहज यातून काढता येतील. पण माझ्याकडे हे असे सिलिकॉनचे cupcake मोल्ड आहेत त्यामुळे मी यांचा वापर करणार आहे आणि यांना आतून तेल लावायची गरज लागत नाही. चला तर आता केकचं बॅटर तयार करून घेऊया. आता सगळ्यात आधी एक बाउल घेऊया, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकूया. त्यानंतर ज्या वाटीने आपण अर्धी वाटी दही घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी पिठी साखर टाकूया. मिक्स करून घेऊया. आपल्याला साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपले cupcake एकदम परफेक्ट बनून तयार होतील. तर दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण आपण चांगलं फेटून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटे दही आणि पिठी साखर फेटून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी तेल टाकूया.
आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की केक बनवताना मोहरी आणि शेंगदाण्याचं तेल आवर्जून टाळायचं, कारण यामध्ये एक उग्र वास असतो आणि त्यामुळे केकला सुद्धा वास येऊ शकतो. त्यामुळे शेंगदाण्याचं आणि मोहरीचं तेल बिलकुल केकमध्ये वापरायचं नाही. आता तेल सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता तेल पिठी साखर आणि दह्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी मैदा टाकूया. तर ज्या वाटीने आपण दही घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. आणि सुरुवातीलाच मी मैदा चाळून घेतला होता. आता मैद्यामध्ये पाऊण चमचा बेकिंग पावडर टाकूया, पाव चमचा बेकिंग सोडा टाकूया आणि हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं नाहीये, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पावडर टाकूया. पण तुमच्याकडे जर का व्हॅनिला इसेन्स असेल तर तो पाव चमचा वापरला तरीही चालेल. आता वेलदोडे पूड सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं नाहीये, फक्त अगदी हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, हे असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. खूप घट्ट नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. तर हे असंच बॅटर आपल्याला केक बनवण्यासाठी हवं आहे. आता यामध्ये थोडीशी टुटी फ्रुटी टाकूया, छान दिसते केकमध्ये. मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं कप केकचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप सैल पण नाहीये. तर हे असंच बॅटर आपल्याला हवं आहे.
आता लगेचच हे बॅटर आपण केक मोल्डमध्ये भरून घेऊया. पण बॅटर यामध्ये कमीच भरायचं, जेणेकरून केक फुलायला मदत होईल. आता हे मोल्ड आपण कढईमध्ये वाफवून घेऊया. तर इथे आपली कढई सुद्धा गरम झालेली आहे. कढईवरचं झाकण काढूया आणि हे मोल्ड यामध्ये ठेवून देऊया. वरून थोडीशी टुटी फ्रुटी सुद्धा टाकूया, म्हणजे केक दिसायला आणखीन सुंदर दिसतील. आणि आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे मिश्रण तीस ते पस्तीस मिनिटे वाफवून घेऊया. आणि आता बरोबर पस्तीस मिनिटे झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले केक छानपैकी फुललेले आहेत. यामध्ये टूथपिक घालून पाहूया. तर हे पहा, टूथपिक एकदम स्वच्छ आहे. याचा अर्थ आतपर्यंत हे केक अगदी व्यवस्थित बेक झालेले आहेत. पहा, इथे आपले सर्व केक अगदी व्यवस्थित बेक झालेले आहेत. पण जर का टूथपिकला बॅटर चिटकून आला असेल तर हे केक तुम्ही आणखीन एक दहा मिनिटे वाफवून घ्या. पण इथे आपले केक अगदी व्यवस्थित बनून तयार झालेले आहेत, छानपैकी फुलले आहेत. आता गॅस बंद करूया आणि कढईतून बाहेर काढून हे केक पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि इथे आपले केक पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता या मोल्डमधून आपण यांना बाहेर काढून घेऊया.
हे पहा, मस्त. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर इथे आपला cupcake बनवून तयार झाला आहे. रंग पण सुरेख आलेला आहे केकला. आणि या मोल्डमधून ना केक अगदी सहज काढता येतात. हे पहा, छान मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार इथे आपले cupcake बनवून तयार झाले आहेत. हे पहा किती सॉफ्ट आहे, तुम्ही पाहू शकता. किती सुंदर जाळी पडली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार इथे आपले cupcake बनवून तयार झाले आहेत. मस्त. तर इथे आपले सर्व केक अगदी व्यवस्थित बनवून तयार झालेले आहेत. हे पहा किती मऊ आहे आणि कढईमध्ये सुद्धा किती सुंदर cupcake बनवता येतात, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार cupcake नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.